विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता तिसरी मराठीमधील अकरावा धडा स्वच्छतेचे प्रसारक संत गाडगेबाबा या धड्याचा स्वाध्याय आज आपण सोडवणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न एक आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अ प्रश्न आहे, गाडगे महाराजांचा जन्म कोठे झाला? याचं उत्तर आहे, गाडगे महाराजांचा जन्म वऱ्हाडात शेंडगाव येथे एका गरीब कुटुंबात झाला. आ प्रश्न आहे, डेबूला कशाची हौस होती? उत्तर आहे, कोणतेही काम मनापासून करण्याची डेबूला हौस होती. प्रश्न ई आहे, डेबूचा जीव का तुटत होता? उत्तर आहे, काबाड कष्ट करणाऱ्या लोकांचे दुःख दारिद्र्य पाहून डेबूचा जीव तुटत होता. प्रश्न ई आहे, गाडगेबाबांची देवपूजा कोणती? उत्तर आहे, रंजल्या गांजल्या लोकांची सेवा हीच गाडगेबाबांची देवपूजा होती. प्रश्न दोन आहे, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अ प्रश्न आहे, लोकांचे कोणते वागणे डेबूला आवडत नव्हते? उत्तर आहे, समाजातील लोक व्यसनामुळे कर्जबाजारी होत होते. ते कर्ज काढून सण साजरे करीत होते. रोगराई झाली तर औषध न देता देवाला नवस करत होते. कोंबडे बकरे यांचे बळी देत होते. हे लोकांचे वागणे डेबूला आवडत नव्हते. प्रश्न आ आहे, गाडगेबाबांनी मनाशी काय ठरवले? उत्तर आहे, गाडगे महाराजांनी मनाशी ठरवले की मी इतके कष्ट करीन की मी न बोलताही लोक माझे ऐकतील, त्यांच्यात सुधारणा होईल. प्रश्न ई आहे, गाडगेबाबा कीर्तनातून काय सांगायचे? उत्तर आहे, कीर्तनातून गाडगेबाबा कळवळून म्हणायचे, बाबांनो आपणच आपले भले केले पाहिजे. माझ्या लेकरांनो, अरे देव आपल्यातच आहे, त्याला जागे करा. असे गाडगेबाबा कीर्तनातून लोकांना सांगायचे. लोकांनी सद्गुण शिकावे, माझ्या पाया पडून उपयोग नाही, असे त्यांचे म्हणणे होते. प्रश्न ई आहे, गावात वस्तीत जाऊन गाडगेबाबा काय करायचे?
उत्तर आहे, ज्या गावी ज्या वस्तीत ते जात तेथे खराटे, फावडी, घमेली मागवत. मग सर्व गाव झाडून स्वच्छ होई. या गर्दीत कुणी पाया पडायला आला की एक तडाखा देऊन बाबा म्हणत, तुम्ही स्वतः काम करत नाही आणि दुसरा करतो तर असे आडवे येऊन पडता, व्हा बाजूला. बघा हे गाव कसं साजरं गोजरं दिसतं आता. प्रश्न तीन आहे, खालील वाक्यात कंसातील योग्य वाक्प्रचार वापरा व वाक्य पूर्ण करा. इथे कंसामध्ये आपल्याला काही वाक्प्रचार दिलेले आहेत, ते आहेत पसार होणे, पायाखाली घालणे, जीव तुटणे, पळ काढणे, पर्वा न करणे. अवाक्य आहे, लोक पाया पडायला येताच गाडगेबाबा गर्दीतून पसार होत. या ठिकाणी पसार होणे हा वाक्प्रचार आपण या वाक्यात वापरलेला आहे. यानंतर पुढील आ वाक्य आहे, सहलीच्या दिवशी आम्ही गावाशेजारचा डोंगर पायाखालून घातला. इथे पायाखालून घालणे हा वाक्प्रचार आपण गाळलेल्या जागी भरून वाक्य पूर्ण केलेलं आहे. ई आहे, आम्ही जवळ जाताच खारीने पळ काढला. पळ काढणे हा वाक्प्रचार आपण इथे वापरलेला आहे. यानंतर ई वाक्य आहे, माझा ताप लवकर कमी होत नसल्यामुळे आईचा जीव तुटत होता. इथे जीव तुटणे हा वाक्प्रचार आपण वापरला आहे. आणि उ आहे, खेळताना मार लागला तरी मुले पर्वा करत नव्हती. पर्वा न करणे हा वाक्प्रचार आपण या शेवटच्या वाक्यात वापरलेला आहे. अशा तऱ्हेने कंसामध्ये दिलेले सर्व वाक्प्रचार आपण वेगवेगळ्या वाक्यांमध्ये योग्य प्रकारे भरून वाक्य पूर्ण केलेली आहेत. यानंतर प्रश्न चौथा आहे, वेगवेगळे प्रश्न उच्चारून एकच उत्तर कसे मिळते ते समजून घ्या. आपल्याला कधी कधी एकच उत्तर असतं, त्यासाठी वेगवेगळे प्रश्न विचारता येतात. त्याचं एक उदाहरण आपल्याला दिलेलं आहे, गरीब, अनाथ व अपंग लोकांसाठी बाबांनी सदावर्ते सुरू केली. हे आपल्याला उत्तर हवं आहे. मग कोणता प्रश्न विचारायचा? तर या हे उत्तर मिळण्यासाठी आपण दोन प्रश्न विचारू शकतो. त्यातील अ प्रश्न बघा, गरीब, अनाथ, अपंग यांच्यासाठी बाबांनी काय सुरू केले? तर या प्रश्नाचं उत्तर वरीलच येईल, गरीब, अनाथ व अपंग लोकांसाठी बाबांनी सदावर्ते सुरू केली. आता हेच उत्तर येणारा दुसरा प्रश्न पाहूया. प्रश्न आ आहे, बाबांनी कोणासाठी सदावर्ते सुरू केली? याचं उत्तर सुद्धा येणार, गरीब, अनाथ व अपंग लोकांसाठी बाबांनी सदावर्ते सुरू केली. म्हणजेच दिलेलं जे वाक्य आहे ते उत्तर येण्यासाठी आपण वेगवेगळे दोन प्रश्न इथे तयार केलेले आहेत, असं आपल्याला इथे उदाहरण दिले. वरील दोन्ही प्रश्नांचे उत्तर तेच आहे जे आपल्याला हवे आहे. आता पुढील उत्तरे येण्यासाठी तुम्ही कोणते प्रश्न विचाराल ते सांगा. आता पुढे आपल्याला काही वाक्य दिलेली आहेत, ती वाक्य उत्तरात येण्यासाठी आपण कोणते दोन प्रश्न विचारता येतील ते आपल्याला सांगायचं आहे. वाक्य पाहूया.
पहिलं वाक्य आहे, काबाड कष्ट करणाऱ्या लोकांचे दुःख दारिद्र्य पाहून डेबूचा जीव तुटत होता. आता हे आपल्याला उत्तरात आलं हवं यायला हवंय. यासाठी आपण काय प्रश्न तयार करता येतील, तर आपण दोन प्रश्न तयार करूया. पहिला प्रश्न होईल, डेबूचा जीव का तुटत होता? याचं उत्तर वरील वाक्य येईल. दुसरा प्रश्न करता येईल, काबाड कष्ट करणाऱ्या लोकांचे दुःख दारिद्र्य पाहून डेबूला काय वाटत होते? या दोन्ही प्रश्नांचं जर उत्तर पाहिलं तर वरचं वाक्य येणार आहे. म्हणजेच दिलेल्या वाक्य उत्तर येईल असे दोन प्रश्न आपण इथे तयार केलेले आहेत. यानंतर पुढील वाक्य आहे, वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी गाडगेबाबांनी घरादाराचा त्याग केला. आता हे उत्तर येईल असे आपल्याला दोन प्रश्न तयार करायचे आहेत. पहिला प्रश्न होईल, वयाच्या कोणत्या वर्षी गाडगेबाबांनी घरादाराचा त्याग केला? याचं उत्तर वरील वाक्यच येणार आहे. आता असाच एक प्रश्न तयार करूया, वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी गाडगेबाबांनी काय केले? याचं उत्तर सुद्धा आपल्याला त्यांनी दिलेलं वाक्य आहे तेच येणार आहे. अशा पद्धतीने एकाच उत्तर येणारे दोन प्रश्न आपण इथे तयार केलेले आहेत. यानंतर ई वाक्य आहे, बाबांनी स्वतः राबून कष्टून मदत मागून धर्मशाळा बांधल्या. आता हे उत्तर येईल असे दोन प्रश्न बनवूया. बाबांनी धर्मशाळा कोणत्या परिस्थितीत बांधल्या किंवा इथे बाबांनी धर्मशाळा कशा बांधल्या हा सुद्धा प्रश्न विचारता येईल. पुढे दुसरा प्रश्न विचारता येईल, स्वतः राबून कष्टून मदत मागून बाबांनी काय बांधल्या किंवा काय केले? ह्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा वरीलच वाक्य येणार आहे. वाक्य ई आहे, गाडगे बाबांनी जात मानली नाही. प्रश्न तयार करता येईल, गाडगे बाबांनी काय मानली नाही, आणि दुसरा प्रश्न तयार करता येईल, जात कोणी मानली नाही. या दोन्ही प्रश्नांचं उत्तर ई वाक्य आहे तेच येणार आहे. यानंतर प्रश्न पाचवा आहे, विचार करा, सांगा व लिहा. इथे आपल्याला आपल्या मनाने विचार करून उत्तरं लिहायची आहेत. खरं तर या प्रश्नांची उत्तरं तुम्ही स्वतः लिहायची आहेत, परंतु तुम्हाला कल्पना यावी यासाठी आपण इथे उत्तरं दिलेली आहेत. ही उत्तरं जशीच्या तशी न लिहिता तुमच्या अनुभवानुसार, तुमच्या विचारांनुसार या उत्तरांमध्ये बदल करून लिहा. प्रश्न अ आहे, तुम्ही मनापासून करता ती कामे. आपण मनापासून कोणकोणती कामे करतो हे आपलं आपल्याला ठाऊक असतं, ते इथं लिहायचं आहे. आपण नमुना म्हणून इथे काही कामं लिहिलेली आहेत. टी व्ही पाहणे, गोष्टी ऐकणे व वाचणे, मित्रांसोबत खेळणे, प्रवास करणे, फिरायला जाणे, चित्रपट पाहणे, सायकल चालवणे, खाऊ खाणे आणि नाचणे ही सर्व कामं आपण मनापासून करतो असं इथं लिहिलेलं आहे. यात तुम्ही हवा तो बदल करू शकता. पुढे आ आहे, कोणकोणती कामे तुम्हाला मनापासून करावीशी वाटत नाहीत. जी कामं आपल्याला मनापासून करावीशी वाटत नाहीत त्यांची यादी आता लिहायची आहे.
इथे सुद्धा आपण जे उत्तर लिहिलेलं आहे तेच लिहायला हवं असं काही नाही, तुमच्या मनाने तुम्ही लिहू शकता, तुमच्या विचारानुसार तुम्ही लिहू शकता. आपण इथे लिहिलेली कामं पाहूया. दुकानातून सामान आणणे, खूप वेळ अभ्यास करणे, घरातील साफसफाई करणे, सकाळी लवकर उठणे, कपड्यांच्या घड्या घालणे, ही सर्व कामे मनापासून करावीशी वाटत नाही असं आपण लिहिलेलं आहे. कदाचित यातलं एखादं काम तुम्हाला मनापासून करायला आवडत असेल तर ते तुम्ही वरच्या प्रश्नामध्ये लिहू शकता. पुढे ई आहे, तुमचे आई वडील शिक्षक यांच्या मते तुमच्यात कोणते चांगले गुण आहेत? तर आपण घेतलेलं आहे नृत्य, गायन, भाषण करणे, चित्रकला व हस्तकला. या ठिकाणी या तिन्ही प्रश्नांमध्ये तुम्ही हवा तो बदल करून तुमच्या विचारानुसार तुमचं उत्तर तयार करून इथे लिहायचं आहे. पुढे प्रश्न सहावा आहे, या पाठात गाडगेबाबा कसे दिसतात याचे वर्णन आले आहे, ते वाचा. तुमचे आई वडील कसे दिसतात याचे वर्णन करा. इथे आपले आई किंवा वडील कसे दिसतात याचं वर्णन करायचं आहे. इथे आपण वडिलांचं वर्णन उत्तरामध्ये केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आईचं किंवा वडिलांचं वर्णन उत्तरात करायचं आहे. आपण वडिलांचं जे वर्णन नमुना म्हणून घेतलेलं आहे ते पाहूया. माझ्या वडिलांची उंची साधारण साडेपाच फूट आहे. शरीर सडपातळ आहे. त्यांचा रंग गोरा आहे. ते बऱ्याचदा पांढऱ्या रंगाचा शर्ट घालतात. त्यांचे डोक्यावरचे केस थोडे विरळ झालेले आहेत. या ठिकाणी आपण थोडीशी माहिती लिहिलेली आहे. तुम्ही तुमच्या विचारानुसार तुमच्या आई किंवा वडिलांचं वर्णन इथे करायचं आहे. यानंतरचा प्रश्न आहे, वाचा, चौकटीत अक्षरे लिहून तो शब्द पूर्ण करून कोडे सोडवा. इथे आपल्याला पुस्तकामध्ये एक कोडं दिलेलं आहे. त्या कोड्यामध्ये एकूण अकरा शब्द आपल्याला पूर्ण करायचे आहेत. त्यासाठी काही चौकटी दिलेल्या आहेत आणि त्या शब्दाविषयीचं वर्णन आपल्याला दिलेलं आहे. त्या वर्णनावरून आपल्याला ते शब्द ओळखायचे आहे. प्रत्येक शब्दातील पहिलं अक्षर आपल्याला पुस्तकामध्ये दिलेलं आहे. त्यातील एक आहे मोठ्या भावाला म्हणतात, तर मोठ्या भावाला आपण दादा म्हणतो, त्यामुळे दादा शब्द येईल. ज्वारीची वाळलेली धाटं किंवा वैरण, इथे कडबा हा शब्द येईल. झुळझुळ वाहणारा झरा, वाऱ्याची मंद मंद वाहणारी झुळूक, डोंगरात उगम पावणारी नदी. सहावा आहे, हे भरडण्यासाठी जाते वापरतात हळकुंड, वेलीवर उमलणारे फूल, सुट्या पैशांना म्हणतात चिल्लर, गाडगेबाबांचे लहानपणीचे नाव डेबू, पडघमवरती वाजवतात ती टिपरी, थुई थुई नाचणारा मोर. अशा पद्धतीने अकरा वर्णनं आपल्याला दिलेली आहेत आणि त्यांची उत्तरं आपण त्यांच्या समोर लिहिलेली आहेत. पुस्तकामध्ये तुम्हाला चौकटी दिलेल्या आहेत, त्या चौकटींमध्ये तुम्ही ही अक्षरं भरून या प्रश्नाचं उत्तर लिहू शकता. इथे आपला पाठावरील स्वाध्याय पूर्ण होत आहे. स्वाध्यायातील सर्व प्रश्नांची उत्तरं आपण व्यवस्थितपणे यात पाहिलेली आहेत. या सर्व प्रश्नोत्तरांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि हा स्वाध्याय आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात लिहून काढा. इथे आपला आजचा व्हिडिओ पूर्ण होत आहे. धन्यवाद.